दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. आलं बाबाला पुन्हा छापू, परत त्रास घेणार नाही. कुठं लपलेत भुरटे यांच्या आला लगेच सापडतो यांना.
शिबे आलंय.
शिबे आले.
आले आले. पण मला कुठे गेलाय?
कुठे खाली गेला ना, खाली हा.
खाली गेले का?
माझं जुळे पाणी बद बद गळे. अ, लेकरांनो, काय ते?
ते शुभे येऊ राहिले लपाछपी जिंकून कोणा सांगू नका बरं.
नाही सांगत, नाही सांगत. बर बर बर. जेव्हा तुझं नि माझं गुळ पाणी बदा बदा गळे.
पाच मिनिटं ना ना अरे दोन चार पोरं दिसले का?
अरेच पाव लेखन झाले.
म्हणजे त्याच्या सोबत दोन चार पोरं दिसले का?
हा दिसले ना.
कुठे सांगा ना मग.
मला हऱ्यान ते त्या तिथं दिसले त्या तिकडं आणि म्हणले कोणाला सांग नका आम्ही इथं लपलेत म्हणून.
बर बर लगेच जातो.
हा.
आले नाना सांगितलं का?
स्टॉप. कुणीच नाही येत होतं. शेट नानाच्या आईला नानाने गणीला काय काय नु कुठे घेत काय नु बरं चल ऐकलं नाही आडा कुठे चल असते.
अय हरे जोग त्याला धप्पा घालायला मी.
धप्पा घाल पण तुझा त्याच्यापासून बाटली घेऊन ये, धप्पा.
अरे स्टॉप.
हरण तिकडे येतो.
मी का म्हणून सांगू?
नको सांगू.
अय हरे भिताडी कडी कडी जा.
भुरट्याची कुठं? हा
सॉरी सॉरी भाऊ, आता चिटिंग नाही करीत.
चल लवकर मग आता चल. आईले कुठे गेले भुरटे? सापडा लागले.
अय हरीन धप्पा घातलाय.
भुरटे मला गेले तुला आता पुन्हा धप्पा घातला म्हणून तो हरेन धप्पा घातला. गप्पा आता.
अय अरे तिथे तिकडे. अय तिथे तिकडे. अरे अरे दिसला का?
अरे गप फिरते.
अय इथे तिकडे तुला दिसा ना. हा मी चाललो मग, मी नाही जाणार राज्य. मी आजी का चाललोय मी मी नाही जाणार राज्य आता.
आता कोणाला तरी दुसरं बघावं लागेल. कोण बघू? हऱ्यान ते कुठं लपले बघ.
आला आला. इकडे काय तुमचं तिकडे लपा ना.
कुठं लपू मी?
लप ना तिकडे, छप्पन जागा पडल्यात
कुठे छप्पन जागा सांगता? खरं खरं सांग.
लप ना तिकडे.
कुठे येता?
लप ना असं.
आणि मी मी कुठं लपू?
तू लप ना तिकडे, मासण्यात महाग महाग लागलात मी का
अरे मस्त, मला बी लय आवडतं रे तिकडे.
अरे काय हे हाफ मॅड काय यायला निघा. आयला, कुठे गेली काय नाही? हा, बरं दिलं पंच सापडला आता. त्या चंपांच्या घालून डप्पा घालतो त्याला. कुठे गेलं काय तू?
आय चोंग्या काय करतोस?
चोंग्या चोंग्या नाही, मी पोंग्या लपाछपी खेळतोय पण. याला कुठे गेले असते बाई?
उई, चपली काय अडकले बघ.
डप्पा आ गाव ओळखलं नसून ना.
आयला कुठं?
आयला गेला होता शिब्या, गेला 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 ना.
हा गेला गेला.
हा गेला.
हरी स्टॉप.
आईला शेट गाव असलं
हा कसं सापडीला
गप मागून येऊन तसं कसं असतंय यार.
परत एकदा सापडणार तर.
ए रे, आता पुढे कसे डप्पा घाल. अय त्याला डप्पा घाला रे, मी साप फाडलो, डप्पा घाला.
कोणी बघत नाही ना, बाथरूमातच लपवतो, कुणाला कळणारच नाही. कोणी बघत नाही ना.
ओय बाहेर नाही तर आमच्या तात्यालाच नाव सांगन.
होय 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 दादा नको रे, नको सांगू मग आपला, मी जातो बा.
बाथरूम मध्ये जर डबल आला तर आमच्या तात्याला नाव सांगून तुला तुला बोंगळ करून हिंडायला लावीन.
होय नको छोटे तुमच्या तात्याला नाही तर लय आणखीन राव.
हा एवढा वेळ सोडतोय.
हा हा नको सांगू बरं का, जातो मग आपला मी. इथं शिकाने अजून चला, कोणी दिसत नाही तर इथून उड्या
हा तेजी स्टॉप तेजी स्टॉप.
आईला हट मोकर सापड राव, तिकडे गेलो असतो ते परड असतं राव.
हा मला गेलं जात काय सगळ्याला धरणार, सगळ्याला एका एकाला धरणार, एका एकाला.
हे
आता सांगतोय.
हे मला एक सांग ना, मी एक नंबर आहे का दोन नंबर आहे?
अरे तू मस्त तीन नंबरच होतास, पण आता आधी केळ्या धरला, केळ्याच पोंग गेला, मला भाकरी तापायला बोलले त्याच्या आजीनी.
आता मग मी मी किती नंबर आहे?
तू आता झालास दोन नंबर.
आईला बरं झालं मी एक नंबर नाही राव. चल आपण हारेला आणि त्याला सापड, चल हारेच राज्य आणू, चल चल चल.
काय? अरे पाहिजे.
लय लय मच्छर चावते दुसरीकडे लपवलं का बाबा.
उई, अरे तू दुसरीकडे लप, तू आणि वम्यात राहिलात लवकर लपा.
चल
तिकडं नाही, ते ते आलेलं इकडे दुसरं तिकडे लप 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 लप.
यायला आपल्याला काय करायचं याय ना त्याच्यावर राज्य. चला तिकडे लोक आले आले का नो फगारावं लागेल.
आईला कुठं गेले बाई भूत? नाना आले हानते काय काय
ओय काड्या कवला पाहिजे भिकाळ आता काही काम धंदे बघा ना.
काय नाना? बर बर जातो जातो.
काय करत असे जाणी
काय नाही काय नाही. बर बर जातो.
आला वाटतं शिब्या.
जेव्हा तुझं माझ जुळ पाणी बद बदा गळ.
ओय, I'm stop, I'm stop, I'm stop, I'm stop.
Stop आलं तुम्हाला केलं नाही स्टॉप, आता मीच करतो स्टॉप.
ए बाबा मला लाग. ए डांगऱ्या, का पळत झाले लेकरा माग? हा काठीनं हाणीन.
हो
हे डांगरिया, दाढीला गुलाम घेतो काय?
आयला म्हातारी डंगरी झाली तरी आणखीन मला दाखत घेती. चला आपलं.
कुठं होता?
आता पण तुला सापडतोय, चल ते- तू एकटाच राहिला त्या शुभाला डप्पा घाल, चल लवकर, चल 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 चल. मी जातो तिकडे, थांब.
आयला लपून लपून जातो, नाना काम सांगते.
अरे ए मोकळा, अरे दळण घेऊन ये अगोदर.
हो. हा ये- हा येतो येतो.
पाणी काय पितो?
पाणी पिऊन आले जातो नाना.
अगोदर दळण घेऊन ये.
बर बर, चला दळण आणायला. यायला हे म्हातारी तीनदा तीनदा काम सांगते, मकरच घरी आले. आता आलं दळण आणायला ढेंकर कोणाचं. ओ मामा, आमचं पीठ झालं का दळून?
हा झालं नाही काय?
द्या मग.
पैसे.
पैसे एवढे पडे पैसे असतात का पडे?
अरे बेकार चोर, दरवेळेसच काय एवढंच येतोस आणि घेऊन जातोस.
एवढी वेळ जाऊ दे ना.
बर जाय जाय.
बरं जातो.
कटपीठ आणली.
बर जाय नका जाय. औलो मग कसून पीठ काढलंय त्याचं बी, त्याच्या ह्याच्यात आपला डबा भरत बी आलाय.
आयला फुकाट जुळणी शुभी आलो.
ए, कोण आहे? ए, ए, इकडे दिसतंय बाई. ए, कोण आहे? हाय.
आयला ओळखलं तर नसेल ना?
अय, कोण आहे कोण आहे? आयला इकडे दिसतंय बाबा. चाललो मी आपलं.
आताच तोंड धुवून आलोय हा. कुठे यायचे देवाला?
अय, धप्पा झाला, धप्पा झाला, हा धप्पा झाला.
नाही झालं धप्पा.
मग झालं ना. अय, झाला हा डप्पा झाला.
हा धप्पा झाला.
आता हऱ्या भेटतो त्या उतरात जाणार.
हा जा पळ पळ लगेच सांगा आलू झाला डप्पा. हे हे, जा राज- राज्य घेऊन
मायला ये तो सब गुंडा लोग रे, भाग रे, बिलकुल रिस्क नहीं लेने का.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नऊशे आठ लोक नाही छापू परत राज्य घेणार नाही. मला रडू आले. कुठे लपले काय नाही.
ओय, तिकडे लपान समजी एका जागी असते काय?
तुला जायचं आहे, तुला जायचं आहे, रामापाशी थांबू नको.
अरे बडे खतरनाक लोक आहे.
तुमच्याकडे बघून आलो.
बाहेर दिला ते.
नाही नाही नाही. अरे, आलो आलो.
आम्हाला
अरे, आम्हाला नको हाय.
नाही गाली अरे कुठे सांगा.
तिकडं लागलं आम्हाला नको.
हरी स्टॉप.
कसा डप्पा घातला? आमचा प्लॅन आहे. हे राज्य घेऊन जा, पळाय. हे, राज्य घेऊन जा, पळ.
बाहेर दिला ते.